परभणी जिल्हा सुंदर ग्राम पुरस्कारात ब्राह्मणगाव प्रथम, पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मान. ग्राम विकास आणि जलसंधारण विभागाच्या आर आर आबा पाटील सुंदर ग्राम पुरस्कार योजनेअंतर्गत दोन हजार बावीस तेवीस साठी परभणी जिल्ह्यातील उत्कृष्ट ग्रामपंचायतीची जिल्हा परिषद प्रशासनाने निवड केली असून महाराष्ट्र दिनाच्या औचित्याने एक मे रोजी पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते परभणी जिल्हा सुंदर ग्राम पुरस्कारात मोजे ब्राह्मणगावने प्रथम क्रमांक पटकावल्याने त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी दादाराव कांबळे ग्रामसेवक, मोजे ब्राह्मणगाव येथील सरपंच सो गीताबाई दगडू कारदाते, उपसरपंच ज्ञानेश्वर विश्वनाथ कारदाते, ग्रामपंचायत सदस्य सुभाषराव गोविंदराव आगलावे, सुरेशराव रामराव बेंडे, सो ज्योती दादाराव कांबळे, सो लिंबाबाई दिगंबरराव नाईक, रंगूबाई शिवाजी शिंदे, तंटामुक्ती अध्यक्ष वैजनाथ कारदाते, आकाश कारदाते, ग्रामपंचायत अधिकारी तुकाराम साके आदी उपस्थित होते.
बुद्रुक, तालुका सोनपेठ.
आज स्मार्ट ग्राम अभियान, आर आर पाटील आबा स्मार्ट ग्राम अभियानमध्ये दोन हजार बावीस तेवीसमध्ये
त्यानंतर अमोम सौदागर, दुकाने निरीक्षक श्रेणी एक,
आमच्या गावा ब्राह्मण गावची निवड ही तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये झालेली आहे.
सरकारी कामगार अधिकारी कार्यालय.
यासाठी जे काही शंभर मार्काचा पेपर आहे,
नाहीत का?
शंभर मार्काचा जो पेपर आहे तो ग्रामपंचायतीने पूर्णपणे सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
त्यानंतर सुज
त्यामध्ये चांगलं काम गावामध्ये ग्रामपंचायतीची इमारत आहे, शाळेला शाळा इमारत आहे, सी सी टी व्ही कॅमेरे आहे, त्याच्यानंतर स्मशानभूमी सुशोभीकरण, कचरा व्यवस्थापन, घंटागाडी इत्यादी कामं अतिशय व्यवस्थित ग्रामपंचायतीनं सर्व गावकऱ्यांच्या सहकार्यानं हाताळलेले आहेत, चांगली कामं केलेले आहेत.
सुज पेरके, दुकाने निरीक्षक श्रेणी दोन, सरकारी कामगार अधिकारी कार्यालय. यानंतर आशिष दायमा, विद्युत निरीक्षक, उद्योग ऊर्जा व कामगार विभाग, परभणी.
आणि त्याचंच फळ म्हणून या ठिकाणी जिल्हा परिषदेने तपासणीमध्ये ब्राह्मणगावचा तालुक्यामध्ये प्रथम क्रमांक काढला आणि जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांक विभागून बक्षीस गंगाखेड आणि परभणीमध्ये दिलेला आहे.
त्यानंतर उमेश चाऊस, कर व प्रशासकीय अधिकारी, नगर परिषद सेलू, उमेश चाऊस.
अशा पद्धतीनं आम्ही ग्रामपंचायत व गाववाले अतिशय समाधानी आहोत.
त्यानंतर राजू कंवरसिंग.